सिडको भागात पाण्याचे टँकर भरण्याचे काम करण्यात येत आहे. हे टँकर भरताना हजारो लिटर पाणी वाहून जात या पाण्याची नासाडी होत आहे. भर उन्हाळ्यात अशा हजारो लिटर पाण्याच्या नासाडीकडे मनपा प्रशासनाचे लक्ष नसणे ही खूप मोठी खेदाची बाब म्हणावी लागेल.
आपण सध्या उभा आहोत छत्रपती संभाजीनगरच्या सिडको या भागातील या पाण्याच्या टाक्याजवळ आपण सध्या उभे आहोत. या इथे आपण बघत आहोत की सगळ्या टँकरांनी पाणी भरलं जात आहे. हे पाणी जे आहे तर नो नेटवर्किंग झोन, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याची पाईप टाकलेली नाही त्या ठिकाणी पाणी पुरवण्याचं काम या टाक्याच्या माध्यमातून, या टँकरच्या माध्यमातून असतो. आपण बघत आहोत की पाणीचे टँकर भरत असताना आपण सध्या बघा पाणी किती ते वाया जात आहे. हे इकडे बघा, इकडे बघा, सगळ्या ठिकाणी आपण बघावं. जेव्हा पाण्याच्या टाक्या भरण्यात येते त्यावेळेस त्या पाण्याच्या टाक्या भरताना पाण्याच्या टाक्याचं पाणी खूप वाया जात असतो. आपण बघत आहोत का छत्रपती संभाजीनगरमध्ये जे लोक आहेत त्यांना 20-20 दिवस पाणी, 15-15 20-20 दिवस पाणी प्यायला मिळत नाही. आणि पाणी प्यायला मिळत नसल्या कारणाने शिवसेना उबाठा गटाने लबांड पाणी द्यासारखे आंदोलन सुरू केलेले आहेत. प्रत्येक प्रिंट मीडियाचा मोठा मीडिया आहे संभाजीनगरचा, त्या मीडियाने पाण्याचा प्रश्न उचलून धरलेला आहे. आपण बघत आहोत तर पाणी महानगरपालिका ज्या जायकवाडीमध्ये भरपूर पाणी असताना सुद्धा इथं जो पाणी पुरवठा होत होतो तो कमी 10-10 20-20 दिवस होत नाही. जसं की आपल्याला माहित आहे 240 MLD पाणी हे दररोज आपल्याला इथं येतो आणि आपल्याला लागतं फक्त 140 MLD पाणी. 140 MLD पाणी लागतं, याचा अर्थ आपण एक दिवस आपल्याला पाणी मिळायला पाहिजे, पण आपल्याला पाणी मिळतो 20 दिवसानंतर. आणि हा जो आपण पाणी बघतो, हे पाणीचे टँकर बघत आहोत, हे नो नेटवर्क झोन जे आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतो. तर ह्या लोकांनी ह्या पाणीचा पुरवठा करताना किंवा टँकर भरताना चांगल्यापैकी जर टँकर भरले, कोणताही पाणीचा वेस्ट न करता जर त्यांनी पाणी भरलं तर हाच पाणी आपल्या संभाजीनगरच्या लोकांना पिण्यासाठी वापरता येईल. धन्यवाद. मी शेख मुख्तार, राहुल साळवे सोबत.